जिल्हा पोलीस अधीक्षक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेश आणि सूचनेनुसार पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या जुगार, सोरट धंदे करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यादृष्टीने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अशा प्रकारे अवैध जुगार, सोरट धंदे करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी वैयक्तिक लक्ष घातलं असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी स्वतंत्र पोलीस तपास पथक नियुक्त केले आहे. दुपारी 3:45च्या सुमारास कोळपेवाडी येथे ग्रामपंचायत इमारतीच्या पाठीमागे पत्र्याच्या शेडमध्ये मॉन्टी उर्फ मनोज दिलीप मथुरे, वयवर्ष 32, राहणार येवला, जिल्हा नाशिक हा सोरट नावाचा हारजितीचा जुगार पैसे लावून खेळताना आणि खेळवताना मिळून आला. 40,520 रुपये त्यात रोख रक्कम आणि सोरट जुगाराचं साहित्य साधनासह जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 45/2024 महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, महेश कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन वांढेकर, सुरेश गागरे, पोलीस नाईक विलास कोकाटे, पोलीस कॉन्स्टेबल अविनाश तमनर, अंबादास वाघ, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पथकानं केली आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.